नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली आहे चारशे एकोणतीस क्विंटल, किमान दर सात तीन हजार सातशे एकावन्न रुपये, कमाल दर चार हजार एकशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आली आहे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहता, आवक आली आहे अठरा क्विंटल, किमान दर चार हजार एकशे सत्तेचाळीस रुपये, कमाल दर चार हजार एकशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये. धुळे, आवक आली आहे तीन क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये. जात आहे हायब्रिड soyabean.